महाड तालुक्यातील पिंपळवाडी वांद्रे कोंड येथील एका महिलेचा विनयभंग झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. या प्रकरणी Mahad M I D C police ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की दिनांक तेरा सप्टेंबर रोजी फिर्यादी महिला कल्याण येथून आपल्या गावी पिंपळवाडी वांद्रे कोंड येथे गावातील दत्त मंदिराचे बांधकामाबाबत घेण्यात आलेल्या गावकीच्या मीटिंगला आली होती. यावेळेस फिर्यादी यांचे पती व मुलाला दोघा आरोपींनी गावच्या मीटिंगमध्ये मारहाण करण्यास सुरुवात केली असताना फिर्यादी महिला भांडण सोडवण्यासाठी गेल्या असता याच वेळेस दोघा आरोपींनी महिलेला धक्काबुक्की करून तिच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं व तू आमच्यामध्ये आलीस तर तुला बघून घेऊ असे बोलून ढकलून दिले. याबाबत आरोपी सुनील लक्ष्मण पवार वय वर्ष तीस व अक्षय गणेश पवार वय वर्ष बत्तीस दोघेही राहणार वांद्रे कोंड यांच्या विरोधात विनयभंग व अन्य कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार निलिमा गायकवाड या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.